Ayodhya तील श्रीराम मंदिर बांधकामाच्या पूर्णत्वाचं प्रतीक म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी श्रीराम मंदिराच्या शिखरावर सनातन DharmaDhwaj फडकवला. हा DharmaDhwaj त्याग, धर्म, शौर्य आणि आध्यात्मिकतेचे प्रतीक असणाऱ्या भगव्या रंगाचा आहे. या ध्वजावर सूर्य प्रतिमा, ओम आणि कोविदार वृक्ष आहे. कोविदार वृक्ष म्हणजे नेमकं कुठलं झाड आणि त्याचं रामराज्यातील महत्त्व नेमकं काय होतं सांगते. तर कोविदार वृक्ष हा समृद्धी, शुद्धता आणि रामायणातील सांस्कृतिक संदर्भाचे प्रतीक आहे. या वृक्षाचा उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्येही आढळतो. पौराणिक मान्यतांनुसार कश्यप ऋषींनी पारिजात आणि मंदार या दोन वृक्षांच्या दिव्य संयोगातून कोविदार वृक्षाची निर्मिती केली होती. त्यामुळे या वृक्षाला जगातला पहिला संकरित वृक्ष मानलं गेलं. या वृक्षाला कांचन वृक्ष, आपटा, कांचनार अशीही नावं आहेत. मोहनजी भागवत यांनी आपल्या भाषणात धर्मध्वजावर असणारा कोविदार वृक्ष हा रघुकुलाचे प्रतीक असल्याचं म्हटलं. सूर्यवंशी राजांच्या ध्वजावर या वृक्षाची प्रतिमा असायची. महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलेल्या रामायणानुसार भरत राजाच्या ध्वजावर कोविदार वृक्षाची प्रतिमा होती. याबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की जेव्हा प्रभू श्री रामचंद्र सीतामाता आणि लक्ष्मणासह वनवासात गेले होते तेव्हा भरत तिथे नव्हता. भरताला जेव्हा रामाला वनवासात पाठवण्यात आलं हे कळलं तेव्हा तो रामाची समजूत काढण्यासाठी आणि रामाला पुन्हा Ayodhya त परत या ही विनंती करण्यासाठी चित्रकूट पर्वतावर भेटायला गेला होता. त्यावेळी Ayodhya तले सैन्यही भरतासह आलं होतं. वनवासात देखरेखीची जबाबदारी लक्ष्मणावर होती. त्याने एका झाडावर बसून हे पाहिलं की एक सैन्य त्यांच्या दिशेने येतंय. त्यानं रामाला याबाबत सांगितलं तेव्हा रामानं कोविदार वृक्षाची खूण पाहिली आणि लक्ष्मणाला सांगितलं की हे आपल्या Ayodhya चेच ध्वज आहेत.